नमस्कार. सरोज कलावरती खूपच चिडलेली असते. ती कलाला म्हणत असते, तुला नसता शहाणपणा करायला कोण सांगतंय? माझ्या मुलाचे कान भरतेस तेही माझ्या विरोधात. तेव्हा कला म्हणते, सरोज मॅडम तुम्ही असा विचारच का करताय? मी असं काही केलेलं नाही, तुम्ही उगाच असा विचार करूच नका. सरोज मॅडम तुम्ही मला कधी समजून घेणार? तेव्हा सरोज बोलते, मी तुला या जन्मी तरी समजून घेणार नाही आणि मुळात तू मला माझ्या आयुष्यातच नको आहेस. माझ्या मुलाच्या आयुष्यातून कधी निघून जातेस असं मला झालंय. त्यावेळेला कला म्हणते, हे या जन्मी काय पुढच्या 7 जन्मी सुद्धा शक्य नाही. सरोज मॅडम तुम्हाला जरी आमचं नातं महत्त्वाचं नसलं ना तरी सुद्धा आमच्यासाठी हे नातं आता महत्त्वाचं झालंय. त्यामुळे प्लीज तुम्ही आमच्या नात्याबद्दल बोलताना जरा विचार करून बोलत जा. यापुढे तुम्ही आमच्या नात्याबद्दल असं काहीतरी बोललेलं मला चालणार नाही. इकडे मात्र अद्वैत कलाला म्हणत असतो, कला अगं थांब, इथे बस. तेव्हा लगेच कला बोलते, मला वर जायचं आहे, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं पण कशासाठी? तेव्हा कला म्हणते, अरे असं काय करतोयस, डिझाईनसाठी. तेव्हा अद्वैत म्हणतो, चल मी सुद्धा येतो. आणि अद्वैत लिफ्टच्या जवळ गेलेला असतो आणि कला मात्र शिडी चढून जात असते. त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, काय करतेस तू, चल आपण लिफ्टमधून जाऊया. तेव्हा कला म्हणते, नाही नाही, मला लिफ्टमधून नाही यायचं. पण अद्वैत मात्र काहीच ऐकत नाही आणि तो तिला लिफ्टमध्ये घेऊन जातो. लिफ्टमध्ये घेऊन गेल्यानंतर कला अद्वैतला म्हणते, का तू माझं ऐकत नाहीस? प्रत्येक वेळेला तू असं का वागतोस? असं वागून तुला काय मिळतं देव जाणे. तुला किती वेळा सांगितलंय असं नको वागत जाऊ, पण तू मात्र माझं काहीच ऐकत नाहीस. तुझ्या अशाच स्वभावामुळे ना मला त्रास होतो. पण लिफ्ट मात्र काही केल्या उघडत नसते. तेवढ्यात मात्र अद्वैत बोलतो, काय झालं? तेव्हा कला म्हणते, काय झालं काय काय झालं, लिफ्ट उघडते का ते बघ. अरे मी उघडण्याचा प्रयत्न करते पण ती उघडतच नाही. तेव्हा मात्र अद्वैत घाबरतो आणि अद्वैत बोलतो, थांब मी बघतो. तेवढ्यात मात्र कलाला घुसमटायला होतं, कलाला खूपच घाम फुटतो. तेव्हा मात्र अद्वैत घाबरतो आणि तिला बोलतो, अगं काय होतंय? तेव्हा मात्र कला बोलते, मला खूपच घुसमटायला होतंय. तेवढ्यात मात्र लिफ्ट उघडलेली असते आणि अद्वैत कलाला धरून बाहेर आणत असतो आणि तिथे समोर असलेल्या खुर्चीवरती तो बसतो. तिथल्या पियूनला तो पाणी आणायला सांगतो. हे सर्व सरोज आणि रोहिणी बघत असतात. हे सर्व बघून त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला रोहिणी सरोजला बोलते, बघितलंस का, बघ जरा बघ काय चाललंय यांचं बघ. अगं जरा विचार कर तू. वहिनी मी तुला सांगतेय ना, तू जर का आताच या मुलीच्या बाबतीत स्टँड घेतला नाहीस ना तर कदाचित ही उद्या मुलगी तुझ्या डोक्यावर बसेल आणि सगळं काही विस्कटेल, जरा विचार कर.
तेव्हा लगेच सरोज म्हणते, गप्प बस ग तू, प्रत्येक वेळेला येता जाता तुला काय बोलायची गरज आहे? अद्वैत कलाची काळजी घेतो हे सरोजला खूपच खटकलेलं असतं, तिच्या डोक्यातच गेलेलं असतं. त्यावेळेला रोहिणी सरोजला म्हणते, तुला तर माझीच बाजू चुकीची वाटते, तू तर सारखं सारखं मलाच नाही नाही ते बोलत असतोस, पण जरा विचार कर. अगं ही मुलगी तर अद्वैतच्या मनात घर करत चालले. अद्वैत हळूहळू का होईना पण हिच्या प्रेमात पडत चाललाय आणि आपल्यासाठी हे खूपच चुकीचं आहे असं नाही का वाटत तुला? तेव्हा सरोज खूपच घाबरलेली असते. अद्वैत कलाला म्हणतो, बरं वाटतंय का तुला? नाहीतर आपण डॉक्टरकडे जाऊया. तेव्हा तिथे सरोज येते आणि सरोज बोलते, अद्वैत एवढं काही झालं नाही तिला, फक्त जरा घुसमटल्यासारखं झालंय, डॉक्टर वगैरे कशाला पाहिजे? आणि अद्वैत तुला तिची काळजी घ्यायची काय गरज? तू तुझं बघ ना, तुला ऑफिसमध्ये कामं नाहीत का? येता जाता आपलं तिच्या पाठीमागे फिरत असतोस. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, आई अगं असं काय करतेस तू? बायको आहे ती माझी, तिच्या पाठीमागे नाही फिरणार तर कोणाच्या? जरा विचार कर ना. अगं तिला काहीतरी त्रास होतोय तो मला दिसतोय, तरी सुद्धा मी तिच्याकडे नजराड करायची मला नाही जमणार. तेव्हा सरोज अद्वैतला म्हणते, अद्वैत अरे काय बोलतोयस तू? अरे तुला कधीपासून ही तुझी बायको वाटायला लागली? मुळात ही तुझी बायको नाही, तुझं लग्न एक जबरदस्ती लग्न आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. तू असं वागू नकोस, प्लीज समजून वागत जा. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, बस झालं आई, बस झालं, मला तुझं हे वागणं पटतच नाही. तू असं का वागतेस आई? जरा विचार करून वागत जा ना. तेव्हा मात्र लगेच अद्वैत असं बोलल्यावर सरोज म्हणतो, मी विचार करून वागत जाऊ? अरे तू काय वागतोयस ते तुला कळत नाही आणि परत तू मला बोलतोस. मला तर तुझं हे म्हणणंच आवडलं नाही, प्लीज समजून घे. तू जर का समजून घेतलास तर बरं होईल. तेवढ्यात लगेच कला अद्वैतला म्हणते, चांदेकर जाऊ दे, तू माझी काळजी करू नकोस, तू तुझ्या कामाकडे लक्ष दे. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, तू गप्पा बस, तुला कोण कोण मधी मधी बोलायला सांगतं ग? प्रत्येक वेळेला स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत नाहीस म्हणून या अशा सर्व गोष्टी घडतात. खरे चल आपण घरी जातोय आणि जमल्यास आपण डॉक्टरकडे सुद्धा जाऊया. तेव्हा लगेच कला म्हणते, चांदेकर मला डॉक्टरकडे जायची काही एक गरज नाही, मी बरी आहे. तेव्हा अद्वैत बोलतो, तू काय बरी आहेस ना ते मला दिसतंय, तू माझ्यासोबत चल. आणि तो तिचा हात धरतो आणि तो तिला नेत असतो. तेव्हा सरोज खूपच मोठ्याने ओरडते, अद्वैत तू माझं काहीच ऐकायचं नाही ठरवलंयस का? तेव्हा अद्वैत बोलतो, आई प्लीज, तू काय बोलतेस, ऑफिसमध्ये कसं वागतेस तुझं तुला समजत नाही आणि परत माझ्याशी दादागिरी करून बोलतेस. आई कितीही काही असलं तू जरी तिला सून मानत नसलीस तरी सुद्धा ती चांदेकरांची सून आहे हे मात्र तू विसरू नकोस. आणि तसंही आई माणुसकी तर आहे ना.
अगं माणुसकी म्हणून तरी आपण तिला मदत करू शकतो की नाही? तेव्हा लगेच सरोज म्हणते, माणुसकीचा ठेका काही तू एकट्यानेच घेतलायस का? अरे सांग ना ऑफिसमधल्या कोणत्या तरी माणसाला, तो नेऊन सोडेल. तेव्हा मात्र अद्वैत रागाने बघतो आणि तो सरोजला बोलतो, आता जर का एकही शब्द काढलाच नाही तोंडातून तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. आणि तो कलाला तिथून घेऊन जातो. तेव्हा रोहिणी सरोजकडे बघून हसते आणि बोलते, बघितलंस का, आजपर्यंत तुझ्या तालावरती नाचणारा तुझा मुलगा, तुझी प्रत्येक गोष्ट मानणारा तुझा मुलगा, एकही गोष्ट खाली पडून न देणारा तुझा मुलगा आज मात्र या खरेच्या तालावरती नाचतोय. दिवस पलटायला सुद्धा किती दिवस लागतात बघितलंस ना? शेवटी दिवस पलटले. आजपर्यंत आम्ही सगळेजण तुझ्या तालावरती नाचत होतो, पण आज मात्र तुझा मुलगाच त्या मुलीच्या तालावरती नाचतोय आणि ती मुलगी तुला नाचवते. काय राहिलंय सरोज वहिनी तुझं? प्रत्येक वेळा येता जाता मोठ्या ह्याच्यात तू जायचीस. तुला कितीतरी वेळा मी सांगितलं होतं असं वागू नकोस, हे वागतेस ते चुकीचं आहे. बघितलंस तुझ्यावरती काय वेळ आली? म्हणून मी म्हणते नीट वागत जा, पण तुला मात्र ते जमणार नाही. अजून सुद्धा वेळ गेली नाही. स्वतःला जर का वाटत असेल ना, जर का तुझी काहीतरी घरात दहशत असावी तर या मुलीला घराबाहेर काढ. या मुलीला जर का घराबाहेर काढलंस ना तरच कुठे तुझं जाऊन त्या घरात निभावेल आणि तू आणि अद्वैत एकत्र चांगले राहाल. अद्वैत तुझी प्रत्येक गोष्ट ऐकेल, बघ काय करायचं ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रोहिणीच्या सांगण्यावरून जर का सरोज कलाशी एकदम वाईट वागली तर अद्वैत खरोखर सरोजला खडसावेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.